राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
पनवेल येथील आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडच्या दहावी सी बी एस सीच्या परीक्षेत आकाश डोंगरेची यशस्वी भरारी. भारतात विविध ठिकाणी विद्यार्थ्यांकडून परीक्षांची पूर्वतयारी करून शिक्षण क्षेत्रात आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडच्या माध्यमातून गुणवत्तामय शिक्षण दिले जात आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सी बी एस ई दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये पनवेल येथील दहावीच्या वर्गातील विद्यार्थी सानिध्य डोंगरे याने पनवेलमधून अव्वल गुणवत्ता प्राप्त केल्यामुळे आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडचे व्यवसाय प्रमुख अमित सिंग राठोड यांनी सानिध्य डोंगरेसह सर्व विद्यार्थ्यांचे यशाबद्दल अभिनंदन केले. विद्यार्थ्यांना स्वयंपूर्ण गतीने शिक्षण दिले गेल्यामुळे विद्यार्थी परीक्षेला प्रभावीपणे सामोरे जात आहेत. पनवेल शाखेतून शंभर टक्के निकाल लागल्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. सानिध्य डोंगरे यांनी आकाश एज्युकेशनच्या सर्व शिक्षकांचे व शाळेतील शिक्षकांचे आभार मानले. शिक्षकांनी दिलेला अभ्यास विद्यार्थ्यांनी वेळेत मेहनत करत केल्यास यश नक्की मिळेल, असे मत सानिध्य डोंगरेने व्यक्त केले आहे.
माझा मेन इंटरेस्ट जो आहे तो आहे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये. यू पी एस सी देणार आहे मी. त्याच्या आधी ग्रॅज्युएशनसाठी मला जेई अजून नीट ह्या दोन्ही परीक्षा मी देणार आहे. त्या दोन्ही परीक्षांमधनं नंतर मग मी ते चूज करणार. पहिली वेळ होती, मी नववीपर्यंत कोणतेच क्लास नाही केले. दहावीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आकाशमध्येच लावला होता.
कसं वाटतं?
आकाश इन्स्टिट्यूट चांगला वाटला, म्हणजे टीचर्स चांगले आहे याचे, म्हणजे खूप चांगल्याने शिकवतात. जे सायन्सचे टीचर आहे ते मी म्हणतो की खूप चांगले आहे.
तुला कुठला सब्जेक्ट जास्त आवडला?
कोणता? आकाशमधनं. आकाशमधनं मला सायन्सच आवडला. हार्ड हार्ड तर मला कुठलाच नव्हता जात. छोट्या मुलांना मी सांगणार की तुम्ही लोकांनी जे मेहनत केली आहे त्याला सुरू ठेवा. अजून जर तुम्हाला अजून मेहनत करावी लागेल, काही काही मुलांना अजून मेहनत करावी लागेल. काही काही मुलं असे असतात जे लोक मेहनत करू शकतात पण ते लोक घेत नाही. त्या लोकांनी पण मेहनत करणं जे सुरू केलं तर ते लोक पण असे टॉपर बनू शकतात.
आकाश इन्स्टिट्यूटचं काय बोलशील?
आकाश इन्स्टिट्यूटमध्ये मी आलो होतं तर मला खूप मदत केली त्या लोकांनी. त्या लोकांचे जे पुस्तकं होते ते पण चांगले होते. मी शेड्यूल जो होता तो मी जी पुढची परीक्षा येणार होती त्याच्या हिशोबाने ठरवत गेलो होतो.
मुलांना काय संदेश देणार, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे जर टॉपर यायचं असेल, मार्क चांगले पाडायचे असतील तर त्यासाठी कसं नियोजन?
टॉपर टॉपर यायचं असेल तर मी म्हणतो की सगळ्यात आधी तुम्ही लोक स्वतः वाचा. जे काही पण दिलं असेल ते स्वतः वाचा, अजून समजून घ्या. त्याच्यानंतर मग जे टीचर शिकवतील ते तुम्ही लोक पहा. मग तुम्हा लोकांना ते टीचरनी शिकवलेलं जास्त चांगल्याने समजेल.
आज जे मी सी बी एस सीमध्ये टॉपर आला आहे, तर त्याच्यासाठी माझे जे शाळे आहे केंद्रीय विद्यालय O N G C Panvel, त्याच्या सगळ्या शिक्षकांना खूप मोठा धन्यवाद, कारण त्या लोकांनी माझी खूप जास्त मदत केली. अजून जे आकाशचे शिक्षक आहे त्या लोकांनी पण माझी मदत केली, म्हणून त्या लोकांना पण धन्यवाद. अजून जे बाकी आता जे लोक दहावीत गेले आहे, आताचे स्टुडंट दहावीत गेले आहे, त्या लोकांना बेस्ट ऑफ लक.
की म्हणजे याला अभ्यासाचं खूप म्हणजे वेडसारखंच आहे. तो स्वतःच अभ्यास करतो आणि शाळेमध्ये श- जातो. शाळेतलं पूर्ण शिक्षक जे शिकवतात ते पण म्हणजे तो बरोबर घरी येऊन बरोबर जितकं सांगितलं त्यापेक्षा जास्त करतो. आणि दहावीमध्ये त्याचं सुरुवातीपासून त्याला पूर्णपैकी पूर्ण घ्यायचं होतं, हा त्याने एम ठेवला होता आणि त्या हिशोबाने तो तयार करत होता. आणि दोन मार्क ठीक आहे कमी आले, पण त्यांनी जी मेहनत केली आणि शाळेतल्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली आणि अ, आकाशच्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली, त्याच्यामुळे तो म्हणजे इतकं करू शकला. आणि सगळ्यांचं त्यामध्ये सहयोग आहे. शाळेच्या शिक्षकांचं आहे, आकाशच्या शिक्षकांचं आहे आणि अ, ते- अ, त्याची आई आहे, ती पण त्याला मदत करायची आणि प्रोत्साहित करायची. मी सर्वांना अभिनंदन आणि धन्यवाद करतो की आकाशमध्ये शाळेचं आणि त्याची आई आणि त्यांनी खूप मेहनत घेतली. या सर्वांना माझ्याकडून धन्यवाद.
तो थिंग is कि हमारे पास जो मेन पिलर्स है आकाश इंस्टीट्यूट की, वो टीचर्स होते हैं और हमारे जो टीचिंग मॉडल होती है, जो which is designed by our national academic directors. So आकाश की जो एकेडमिक प्लानर जो होती है वो और आकाश की जो फैकल्टी होते हैं वो पिलर्स है and they are the ones who are producing this result, so year on year. So that is it. सारे जो फैकल्टी है वो एक्सपीरियंस होते हैं, वेल ट्रेंड फैकल्टी. तो हमारे पास ऑल ओवर इंडिया में जो रिजल्ट है अभी five hundred out of five hundred है सी बी एस ई के student from south region and अभी मुंबई पनवेल ब्रांच की जो हमारी हाईएस्ट टॉपर स्टूडेंट है सानिध्या डोंगरे हमारे साथ है आज फेलिसिटेशन के लिए and we are congratulating. Is a very sincere and disciplined kid. So जो टीचर्स की गाइडलाइंस जो होते हैं वो सिंसियरली फॉलो करता है and and more than that he is a good bookworm, you can say. I mean, if we give him a book, so he will be able to complete it in very short time. It's like that. Uh, parents were really helpful, and whenever we called the student for uh, extra doubt sessions or uh, any kind of test, uh, they are always uh, there and to send the Sanidhya for discussions and classes. So आने वाले स्टूडेंट्स के लिए yes, just the thing is कि टीचर्स को बिलीव करिए और टीचर्स जो गाइडलाइंस देते हैं वो गाइडलाइंस जो बच्चा फॉलो करते हैं सिंसियरली तो वो डेफिनेटली सक्सेसफुल होते हैं, लाइक सानिध्य.
So that is our uh, academic planning, complete academic planning जो होती है वो ऐसा डिज़ाइंड है कि बच्चे स्कूल की स्कूल की जो बोर्ड एग्ज़ाम्स होते हैं उसमें भी सक्सेसफुल होने के लिए, and apart from that we are preparing the students for the competitive exams, I mean like uh, the objective exams and scholarship exams, जैसे ओलंपियाड एग्ज़ाम्स है, science olympiad foundation exam, P R M O exam, N S C G S exam, Homi Bhabha exam. तो इस तरह के कॉम्पिटिटिव एग्ज़ाम्स के जो टच है वो भी देते हैं हम फाउंडेशन में. So we are not just focusing on the boards preparation, like जो at the end of the tenth standard या नाइन्थ स्टैंडर्ड होती है, सिर्फ वो एग्ज़ाम की फोकस नहीं है हमारा. हमारा जो फोकस है वो मेन जो नेक्स्ट लेवल में उनकी जो इलेवेंथ ट्वेल्थ में जो फेस करते हैं when they go to science or commerce or any any kind of uh, field, so वो हमारा मेन फोकस है. So it's like building the career career of the child.
तीन स्टैंडर्ड में कितने तीन स्टैंडर्ड में कितने बच्चे लोगों का एडमिशन था और कितने पास हो गए?
हमारे पास this year we have two hundred students and uh, we have hundred percent pass percentage here from Panvel branch.
Hundred percent result.
Yeah, and the highest uh, score is four ninety-eight out of five hundred.